मानसी आज आपल्या घरातील साफसफाई करत होती. तेच तिचं लक्ष थोडं दूर असलेल्या पाण्याच्या टाकीवर गेलं आणि तिने तो ड्रम रिकामा केला आणि धुवू लागली. आणि आता तो बाजूला सारून तिने आपल्या माळ्यावरील जुनी पाण्याची टाकी साफ करायचं ठरवलं. यासाठी ती शिडी लावून माळ्यावर गेली आणि खाली आलीच नाही. बऱ्याच दिवसांनी शेजाऱ्यांनी कुसक वास येतोय अशी कंप्लेंट केली. तेव्हा पोलीस आले आणि त्यांनी घराची पाहणी केली. हा सडक वास माळ्यावरून येतोय हे त्यांना समजलं. ते माळ्यावर गेले आणि तिकडची पाण्याची टाकी खाली काढली. त्यात एक मृतदेह होता जो पूर्णपणे सडला होता व त्याचाच हा दुर्गंध परिसरात पसरला होता. पोलिसांनी बॉडी पोस्टमॉर्टमला पाठवली आणि पुढची चौकशी चालू केली.